नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
मोखाडा तालुक्यामध्ये लवकरच होणार मुस्कान नायरा प्रोडक्शनची शूटिंग. मुलुंड येथे राहणारे निसार सय्यद यांनी आपला येणारा मराठी चित्रपट अनाथालय याचा नुकताच मुहूर्त पार पाडला. या चित्रपटाचे बहुतांश चित्रीकरण मोखाडा तालुक्यात होणार असून चित्रपट व त्यातील कलाकारांबद्दल चित्रपट निर्मात्यांनी थोडक्यात माहिती दिली. तसेच ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र कटिलकर यांनी शुभेच्छा दिल्या. निर्माता दिग्दर्शक Nisar Sayyad, co producer Naeem Shaikh, line producer Priyaji, writer Pandeyji, Harish Pujara, Vilas Thombare, Nilofar Shaikh, Pravin Sawant, Salim Shaikh, Prabhakar Sonar, Devendra Patange, Rahul Kawale, Vijay Dive, Jayashree madam, Prakash Salve इत्यादी कलाकार अभिनय करत असून शूटिंगची सुरुवात झालेली आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी मोखाडा तालुका मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.
सोबत आहे मुस्कान नायरा प्रोडक्शनचे निर्माता दिग्दर्शक निसार सय्यद सर यांची मूवी येणार आहे अनाथालय. या मूवीबद्दल आम्ही थोडंफार यांच्याकडनं काय जाणून घेऊया. सर, आपण या मूवीबद्दल आम्हाला काय माहिती द्याल?
या मूवीबद्दल मी एक बोलण्याचा इच्छुक आहे की ही जी अनाथालय मूवी जी मी बनवत आहे, ही कुवारा बापची कॉपी आहे. मेहमूदची जी कुवारा बाप एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये आलेली होती, त्या पिक्चरची कॉपी मराठीमध्ये मी करत आहे. तो पिक्चर हिंदीमध्ये आहे आणि माझा अनाथालय हा मराठीमध्ये. आणि या मराठी पिक्चरमध्ये अनाथालयमध्ये माझे जे कॅरेक्टर आहे, लिटिल आर्टिस्ट तोहिद शेख सर आहे, मी आहे, परवीन सर ऍक्टर आहे माझे, प्रियाजी आहे, असे बरेच कलाकार आहे या पिक्चरमध्ये मला सहकार्य करत आहे. आणि माझे को प्रोड्युसर नईम शेख सर पण आहे, हरीश पुजाराजी आहे, सलीम शेख सर आहे, सोनार सर आहे, राजेंद्र सर आहे, आमचे हे दिवे सर आहे आणि आपण सुद्धा आहे. आणि मी निसार सय्यद सुद्धा मी कॅरेक्टर करतो त्या पिक्चरमध्ये आणि चांगल्या पद्धतीने मी क्वालिटी तुमच्या समोर आणणार आहे. माझ्या हा अनाथालय मूवीची जी आता मुहूर्त झालेली आहे वीस तारखेला, तर मी ते पूर्ण करूनच थांबणार आहे. आता मी जिद्द पकडली आहे की हा माझा पिक्चर पूर्ण करणार. याच्या अगोदर पण मी सहा पिक्चर बनवले, काही पिक्चर माझे ओटीटीवर पण चालले, काही युट्यूबला चालले, पण त्याचा एवढा प्रतिसाद मला नाही भेटला. म्हणून आता मी परत उठलो आहे, परत मी मी मशाल पेटवलेली आहे आणि ह्या पिक्चर म्हणून मी आता पुढे येणार. अनाथालय मूवी आता जी मी बनवणार आहे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या
सर, आपल्या मूवीमध्ये एकूण किती कलाकार आहेत आणि मुख्य भूमिका कोणाची आहे?
माझ्या या मूवीमध्ये कमीत कमी बारा तेरा कलाकार आहे, बाल कलाकार पण भरपूर आहे आणि मी स्वतः कलाकार आहे.
सरांनी आपल्या मूवीबद्दल आम्हाला खूप काही माहिती दिली आणि येणारी फिल्म फिल्म ही नक्कीच आपण बघा. आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सरांना खूप खूप पुढच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतोय. अं, राजेंद्र कटीलकर आमच्या सोबत उपस्थित आहेत, हे समाजसेवक आहेत आणि यांचा पण यांना सहकार्य आहे. तर राजेंद्र कटीलकर हे काय दोन शब्द सांगतील का आम्हाला? आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेपर्यंत यांच्याबद्दल काय दोन शब्द पोहोचावे ही आम्ही आमच्या पुढे अपेक्षा करतो.
नमस्कार. प्रथमतः मुस्कान प्रोडक्शनला शुभेच्छा. आणि खरोखरच सय्यद सर, याही वयात तुमचा जो उत्साह आहे आणि जी धावपळ आहे, जी तळमळ आहे, जी समाजाला देण्याची काहीतरी भावना आहे आणि ती तुमच्या त्या वयाच्या नुसार खरोखर आम्हाला लाजवण्यासारखे आहे की एक तरुण पण हे काम करू शकत नाही, ते काम तुम्ही या वयात करता आहात. आणि अनाथालय म्हणजे ही ज्या समाजापासून जी उपेक्षित.